आणि कसं आहे, हा प्रश्न होता सुरत सुरत आणि सुरतचा खजिना छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला का नाही? दुर्दैवानं वस्तुस्थिती वेगळी असताना राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी एक वेगळं विधान केलं आणि त्या विधानामध्ये त्यांनी असं घोषित केलं की अशा प्रकारचं लूट करण्याचं काम हे छत्रपतींनी केलेलं नव्हतं आणि चुकीचा इतिहास मांडण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं जातं. आता या संबंधीचा वास्तव चित्र मांडण्याचा अधिकार कोणाचा आहे की ज्यांचं आयुष्य इतिहास लिहिण्यामध्ये, इतिहासाचं संशोधन करण्याच्यासाठी, इतिहासाचा अभ्यास करण्याच्यासाठी आणि वास्तव इतिहास जनतेच्या समोर मांडण्याचं काम ज्यांनी केलं अशांना हा अधिकार आहे. जयसिंगराव पवारांनी काल या संबंधीचं आपलं मत मांडलं आणि त्याच्यातून त्यांनी स्वच्छ असं सांगितलं की एकदा नाही दोनदा सुरतेवर स्वारी केलेली होती आणि तो स्वारी करण्याचा उद्देश वेगळा होता. त्या उद्देशामध्ये काय उद्देश आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. दुसरी गोष्ट, माझ्या वाचण्यामध्ये आहे इंद्रजीत सावंत इतिहासाच्या संबंधीचे एक अभ्यासक, त्यांनी सुद्धा जयसिंगराव पवारांच्या मताला दुजोरा दिला. त्यामुळे साहजिकच अपेक्षा ही आहे की खोटा इतिहास हा जनतेच्या समोर मांडू नये, नव्या पिढीच्या समोर मांडू नये. तर चुकीचा इतिहास मांडण्याचा कोणी प्रयत्न केला तर समाजामध्ये गैरसमज होतात खूप वेळेला. आणि त्या दृष्टीनं त्या दोन इतिहासाच्या क्षेत्रातल्या जाणकारांनी जे मत व्यक्त केलं त्याचाच आदर ठेवणं योग्य.
मालवण बंदरावर किल्ल्यावर जो किल्ला उभारण्यात आलेला आहे त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. जयदीप आपटे यांनी हा किल्ला बनवला, पण त्यासाठी जे यांचं मार्गदर्शन घेतलं ते रघुवीरराजे आंग्रे त्यावेळेला होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी पुतळा बनवला असं ते म्हणतायत. अनेक समित्यांवर जयदीप आपटे आहेत. रघुवीराज काय नाव? एक मिनिट. रघुवीरराजे आंग्रे आहेत आणि आता सुद्धा जी समिती गठीत केलेली आहे त्यात पण त्यांचा समावेश केलेला आहे. चुकीच्या माणसांचा समावेश केला जातो असं वाटतंय.
मला काही फारसं याच्यामध्ये कमिटी कोण आहे त्याची माहिती नाही, पण एक गोष्ट खरी आहे की सिंधुदुर्गाचा तो मालवणचा ऐतिहासिक परिसर आणि तिथं उभा केला झालेला पुतळा, त्या पुतळ्याच्या संबंधीचं काम ज्यांच्यावर दिलं त्यांचा या क्षेत्राचा अनुभव हा अत्यंत मर्यादित स्वरूपाचा दिसतोय. एवढं मोठं काम त्यांनी कधी केलेलं नाही असं दिसतंय. असं असताना त्यांच्या ही जबाबदारी टाकणं आणि त्यांनी जे एकंदर जे काही काम केलं त्याचा दर्जा हा बघितल्याच्या नंतर शेवटी असा अवघात घडेल अशी अवस्था त्या ठिकाणी निर्माण झाली. आज जे मुख्यमंत्री किंवा बाकीचे सरकारी सांगताय की त्याचं कारण वाऱ्याचा वेग असा असा होता, हे त्यांनी कारण सांगितलं. आता स्पष्ट सांगायचं म्हणजे की अनेक ठिकाणी महाराष्ट्रात छत्रपतींचे पुतळे आहेत. मुंबईमध्ये इंडिया गेटच्या जवळ समुद्र किनारी हा पुतळा त्या ठिकाणी आहे की जो 1958 का 60 साली उभारला, त्याला काही झालं नाही. अशी उदाहरणं अनेक येते. मुंबईमध्ये शिवाजी पार्क शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. शिवाजी पार्कच्या पुतळ्याच्या पाठीमागं समुद्र आहे, तिथे वारा आहे, समोर मैदान आहे. आणि त्यामुळं जे काही कारणं सांगितली जातात की योग्य तसं दिसत नाही, त्याच्यातून स्वच्छ असं दिसतंय प्रायमा की ज्यांना काम दिलं त्यांना अनुभव नव्हता, अशा प्रकारचं मोठं काम त्यांच्या देणं हे योग्य नव्हतं. आणि त्यासाठी शेवटी जे काही घडायचं ते घडलं. आणि महाराष्ट्रात नाही पण देशाच्या अनेक भागामध्ये शिवछत्रपतींच्या संबंधीचा असा सगळं घटक आज अस्वस्थ आहे, दुःखी आहे.
साहेब, याच प्रकरणातील आरोपी असतील, बदलापूरचे आरोपी असतील, पुण्यामध्ये दिवसाढवळा हत्या होणं असेल, हे सगळं महाराष्ट्र आता बघतोय. गृहमंत्र्यांचा वचक महाराष्ट्रावर राहिला आहे की नाही?
असं आहे की रोजची वर्तमानपत्र तुम्ही लोक जी प्रसिद्ध करतात ती जर हल्ली बघितली तर रोज 1, 2, 3 तरी केसेस अशा वाचायला मिळतात की स्त्रियांच्या अत्याचार, कुणाचा विनयभंग, दुर्दैवानं या सगळ्या गोष्टी दिवसेंदिवस महाराष्ट्रात वाढत आहेत. आणि राज्य शासन विशेषतः गृह खातं यासाठी ही सक्तीची आणि कठोर कारवाई करून एक प्रकारचं लोकांच्यामध्ये आत्मविश्वास पैदा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे, त्याची पूर्तता केली जात नाही. हे कधी घडत नव्हतं महाराष्ट्रात, दुर्दैवानं घडते.
बदलापूर घटनेमध्ये ज्या शाळेत सीसीटीव्ही फुटेज देखील साहेब त्या ठिकाणी डिलीट करण्यात आलेला आहे, तर नेमका उद्देश या ठिकाणी काय होता, जे मुख्य आरोप?
काय असं की बदलापूर तिथे त्या दोन चिमुरड्यांचा अत्याचार केला.
दोन गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये अत्याचार केला ते अत्यंत घृणास्पद, संतापजनक बाब आहे. दुसऱ्या बाजूने नागरिकांना कळल्याच्या नंतर त्याच्या प्रतिक्रिया सामान्य नागरिकांच्या होणं साहजिकच आहे. त्यासाठी त्या ठिकाणी हजारो लोक जमले आणि बदलापूरच्या परिसरातल्या जनतेची ती प्रतिक्रिया होती. सरकारकडून काय सांगण्यात आलं, बाहेरनं माणसं आणण्यात आली. कोणाला म्हणजे कोण कशासाठी बाहेरनं माणसं आणली? आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी जे लोक एकत्र जमले होते त्या लोकांच्या पैकी अनेकांच्या खचे भरण्यात आली आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही रस्ता अडवला. म्हणजे लोकांच्या आलेली चीड व्यक्त होणं ही सुद्धा लोकांच्या चौकशीत बसून होत असेल तर ते काही चुकीचं नाही. पण त्यासाठी तुम्ही अस्वस्थ असलेल्या लोकांच्या खचे भरता ती गोष्ट निंदनीय आहे आणि ती काही घडली हे काही चांगलं नाही.
पण या सगळ्या राजकोट प्रकरण असू दे किंवा बदलापूर प्रकरण असू दे, विरोधक याचं राजकारण करतात असा आरोप येतो.
त्याच्यात राजकारण असं आहे की काही हजार लोक जमले, त्यांनी त्यांची रिॲक्शन प्रतिक्रिया व्यक्त केली आणि त्यांच्या खचे भरल्याच्या नंतर शक्यतो खचे भरणं टाळा असं सांगणे तर ते राजकारण आहे. इथे काही लोक आम्ही कुणी जमा केलेले नव्हते. बदलापूरच्या स्थानिक जनतेची ही प्रतिक्रिया होती आणि इथं राजकारण आणण्याचं काही कारण नाही. त्या मालवणचा जो प्रसंग आहे, शिवछत्रपतींचा पुतळा इथं जो पडला, तिथे सुद्धा राजकारण आणलं असं बोललं जातं. राजकारण कसं तिथे लोकांची रिॲक्शन होणार. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची अशी स्थिती होणं याचा अर्थ महाराष्ट्रात लोक क्रिया गरजेचं असलेलं वाटायचं कारण नाही आणि त्यामुळे इथं राजकारण अजिबात होणार
गडकरींनी एका कार्यक्रमात असं म्हटलेलं आहे की समुद्राच्या काठावर रस्ते बांधताना स्टेनलेस स्टीलचा वापर करावा अशा प्रकारचा मी आग्रह अनेक वेळेला धरलेला आहे. जर पुतळा बनवत असताना लोखंडाऐवजी स्टेनलेस स्टील बनवला असता तर पडला नसता. गडकरींना हे कळतं तर मग बाकीच्यांना ते का कळत नाही अशा प्रकारचं?
नाही. आता केंद्र सरकारमध्ये जे काही मंत्री आहेत त्याच्यात गडकरी एक मंत्री आहे. माझा स्वतःचा अनेक वर्षाचा अनुभव आहे. एखादं काम ते घेतलं तर ते बारकाईने काम करतात. त्या कामामध्ये ते स्वतःला गुंतवून घेतात आणि कामाचा दर्जा चांगला राहील याची काळजी घेतात. आज देशामध्ये अनेक ठिकाणचे रस्ते त्या म्हणजे पुणे कोल्हापूर रस्ता न सांगलेलं किंवा कोल्हापूर ते बेळगाव रस्ता हे जर सांगितलेलं बरं, नाही तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी दिवसेंदिवस रस्ते सुधारत आहेत आणि त्या सुधारणेमध्ये गडकरींचं योगदान आहे हे आम्ही पार्लमेंटमध्ये सुद्धा सांगतो. इथं काही राजकारण आणण्याचं काही कारण नाही. आणि त्यामुळे त्यांनी मत व्यक्त केलं असेल तर जाणकाराचा सल्ला घेऊन त्यांनी मत व्यक्त केलं असेल असं मला वाटतं.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीनं जो पंतप्रधान पदाचा चेहरा जो आहे तो जाहीर केला होता आणि म्हणूनच कमी प्रमाणात ज्या जागा आपल्याला मिळाल्या त्या कमी होत्या अशी शिवसेनेची त्यावेळची भूमिका होती. आता देखील मुख्यमंत्री पदाचा चेहरा आपण डिक्लेअर करावा अशी त्यांची देखील भूमिका होती.
ते सांगितलं, त्याचं उत्तर दिलेलं आहे.
साहेब, तुम्ही राज्यभर फिरता, राज्यभर तुम्ही फिरता, काल पण तुम्ही भाषणात म्हणला की आम्हाला परिवर्तनाची संधी आहे महाराष्ट्रात.
साहेब, राज्यात पुन्हा एक
तुम्ही इथून फिरता महाराष्ट्रात, काय परिवर्तनासंदर्भात आपले काय होईल परिवर्तन किंवा काय?
सरळ असं दिसतंय या ज्यांच्या हातामध्ये देशाचं राज्याचं प्रशासन आहे, सत्ता आहे, तिथं लोकांचा विरोध होतो. तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातत्यानं प्रधानमंत्री सांगत होते 400 पार, ते 400 पार हे घडले नाही. ते शेवटी 230, 232 सध्या जागेवर ते येऊन पोहोचले. आणि सरकार बघायला सुद्धा चंद्राबाबू आणि नितीशची मदत नसती तर सरकार झालं नसतं. ही अवस्था त्यांची आलेली. लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. तीच गोष्ट राज्याचा प्रशासन कारभार ज्या पद्धतीने चालतो ते पाहिल्याच्या नंतर महाराष्ट्रात सुद्धा आम्हाला असं दिसतंय लोकांना बदल हवा. आता तो बदल हवा असेल तर आमची जबाबदारी आहे की आम्ही जे एकत्र आलेलो आहोत, एकीचं दर्शन दाखवेल, कार्यक्रम लोकांच्या समोर दाखवतील आणि निवडणुकीमध्ये परिवर्तनाला प्रतिसाद देण्याच्यासाठी आम्ही सगळे मिळून एकत्र कष्ट करू याची आज आवश्यकता आहे आणि आम्ही त्या रस्त्याने चाललेलो आहोत.
मागील काही निवडणुकीत उमेदवारांची चणचण भासत होती.
साहेब, राज्यात आज
आताच्या निवडणुकीत काय चित्र आहे? कारण अनेक जण इच्छुकांच्या रांगा आपल्याकडे लागलेल्या आहेत, म्हणजे महाविकास आघाडी.
मग मागच्या वेळी सुद्धा चर्चा होती आणि आताही चर्चा झाली. की आम्ही आता मागच्या वेळची निवडणूक केंद्रात होती आणि केंद्रातल्या निवडणुकीत एक वेगळं चित्र वाटलं. निवडणूक सुरू झाली त्यावेळेला पूर्वी लोकांनी एक चित्र असं तयार केले की मोदी आहे तो राम मंदिर, अशी भूमिका लोकांच्या समोर आली आणि त्यामुळे मोदीशिवाय दुसरा पर्याय नाही असं एक चित्र निदान उभं झालं होतं, ते वास्तव नव्हतं. आज तशी स्थिती नाही.
तर महाराष्ट्राच्या आरोग्य यंत्रणेचं प्रचंड प्रमाणात खाजगीकरण चालू आहे. अँब्युलन्स असतील, महालॅब असेल, सुरक्षा यंत्रणा असेल, आता महाबळेश्वर सेंटर सुद्धा खाजगी संस्थेला दिलेलं आहे. याबाबत जनतेचा रोष आहे आणि विरोधी पक्ष म्हणून आपले विचार आवाज उठवणं काय?
असं की मी काय त्याच्या खोलात जाऊन अभ्यास केलेला नाही, पण साधारणतः आरोग्यविषयक सुविधा द्यायची जबाबदारी सरकारला टाळता येणार नाही आणि सरकार त्याचं खाजगीकरण करून जर सामान्य माणसाला आरोग्याच्या संबंधी प्रत्येक गोष्टीचं एक अर्थकारण संकटात येणारी भूमिका घेत असेल तर ती योग्य नाही.
साहेब, राजकीय महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती आपण मागापासून 2-3 वेळा सांगितलेली आहे.
ममता दिदीने
सगळे वेगवेगळे सर्वे जाहीर होत आहेत, तर कधी इकडं झुकतं माप दिलं जाते, एकदा इकडे झुकतं माप दिलं जात आहे. आपला सर्वे काय सांगतो किंवा आपलं काय मत आहे?
मला सगळे टीव्ही लोकांनी येतात त्याच्यावर.
निवडणुकीला काही अवघे महिने राहिलेले आहेत. जागा वाटपाचा तिढा साधारण कधीपर्यंत सुटेल? आता पहिल्या टप्प्यात किंवा दुसऱ्या टप्प्यात कुठपर्यंत निर्णय आलेला?
असं पहिल्या संपही झालं नाही, दुसरं संपही झालं नाही. शक्यतो 7, 8, 9 या 2-3 दिवसामध्ये राष्ट्रवादी पक्ष आमचा, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष एकत्र बसतील आणि ही प्रक्रिया सुरू होईल. मी त्या चर्चेत नाही आहे असे बाकीचे सगळे. माझी फक्त इच्छा एकच आहे की जसं आम्ही 3 पक्ष एकत्र बसतो तसं महाराष्ट्रात काही ठिकाणी डाव्या विचारसरणीचे काही पक्ष आहेत. उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष, उदाहरणार्थ CPI, CPM, त्यांची वर्गीकरण काही आहे, मर्यादित असतील आहेत. आणि कालच्या निवडणुकीमध्ये या सगळ्यांनी आम्हा सगळ्यांना सहकार्याने साथ दिली होती, त्यामुळे त्यांच्यासह ही चर्चा करावी आणि हा प्रश्न लवकर निकालात देऊन प्रत्यक्ष निवडणुकीच्या प्रक्रियेला सुरुवात करावी अशी धारणा माझी आहे आणि मी आमच्या बाकीच्या मित्रांना आग्रहाने सांगणार.
तर निवडणुका लांबवण्याचा एक प्रयत्न सुरू आहे, कारण हरियाणा आणि जम्मू काश्मीर आपली निवडणूक जाहीर होते दरवेळी. गेली 2 निवडणुका तशी झाल्या आणि आता निवडणूक लांबवली जाईल का? कारण हे सगळे वातावरण महाराष्ट्रातलं बघता बदलापूर घटना असेल.
असं आहे की आता एक प्रधानमंत्र्यांनी 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये आणि त्यानंतर सुद्धा हे सांगितलं, एकाच वेळेला सगळ्या निवडणुका होणं देशाच्या हितात, हे त्यांनी जाहीर केलं आणि दुसऱ्या दिवशी हरियाणा, झारखंड, महाराष्ट्र येथल्या निवडणुका जाहीर झाल्या आणि त्याच्या वेगळ्या वेगळ्या आदल्या दिवशी प्रधानमंत्री सरकारच्या एकत्र निवडणुका घेणं याची अत्यंत गरज आहे. याचा प्रशासनावर परिणाम होतो आणि दुसऱ्या दिवशी अशा प्रकारचा निर्णय वेगळ्या निवडणुका घ्यायचा दाखवून त्याचा स्वच्छ अर्थ आहे की बोलायचे एक आणि करायचे एक, ही भूमिका त्याच्याबद्दल जी तक्रार असते ती तक्रार करते. अशी चर्चा केली नाही. म्हणजे कागलची जागा मी डिक्लेअर केली नाही, कागलच्या जनतेनं संबंधितांना संधी द्यावी असं आवाहन त्यांना दिले. आता संबंधितांना संधी द्यावी हे सांगणं आता राष्ट्रवादीचे किंवा काँग्रेसचे ते अधिकृत उमेदवार आहेत किंवा आमच्या आघाडीचे आहेत असं त्या ठिकाणी जाहीर केलेलं नाही. पण लोकांचा चेहरा बघून मला समज, मी या सगळे राष्ट्राला उभं राहतो, समोरच्या लोकांचा चेहरा, त्याचे डोळे हे मला काही सांगतात. आता मी थोडं आहे निवडणुकीच्या राजकारणात थोडे वर्ष आणि त्यामुळे अनुभव आहे. त्या अनुभवामुळे मी कालच्या सभेला गेल्याच्या नंतर कागलकरांनी निर्णय घेतलेला दिसतो असं मला दिसत होतं. शेवटी लोकांच्या निर्णयाचा आदर करणं हा कुठल्याही राजकीय कार्यकर्त्याची जबाबदारी.
सर, त्या विशाळगडावरच्या त्या सगळ्या घटनेला 14 जुलैला घडली होती, त्याला आता 2 महिने होत आले, त्याच्यातील आरोपी अद्याप पोलिसांना सापडत नाहीयेत. 2 महिने होत आले.
आता सांगायचं हेच लोकांच्यात अस्वस्थता ही आहे की सध्याचं जे सरकार आहे ते गुन्हेगारांच्या संबंधी शोध घेणं आणि लोकांचा विश्वास वाढवणं ही आपली जबाबदारी काही काळात आहे.
सर, एक प्रश्न. परवा मुंबईच्या आंदोलनामध्ये आपण आणि कोल्हापूरचे शाहू महाराज एक हातात हात घालून राज्याला एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केला.
शेवटचा
तसंच राजेसंदर्भात आपण उल्लेख केला की राजे चुकीच्या ठिकाणी होते, आता योग्य ठिकाणी आले. तर कोल्हापूरचे दोन राजे एक महाराष्ट्राचा चेहरा होऊ शकतात का आपल्याकडून?
असं आहे, कुणी आहे म्हणजे कोल्हापूरचे राजे असो किंवा अन्य ठिकाणचे राजे असो, शेवटी जनतेच्या अंतःकरणामध्ये ज्याला मान्यता आहे त्याचा सन्मान जनता करत असते. असं लोकसभेची कालची निवडणूक जी झाली त्यावेळेला कोल्हापूरच्या जनतेनं लोकांच्या मनात जे होतं ते शाहू राजांना विजयी करून दिले. कालच्या कागदच्या सभेतून बसलेल्या लोकांच्या चेहरे बघून त्यांच्या मनात काय हे त्याचा अंदाज मला आला.
मला असं वाटतं की थोड्या दिवसांनी बघूया काय होतं.
तसाच अंदाज 2 महिन्यांनी दिसेल का?
ते थोड्या दिवसांनी बघूया.
साहेब, निवडणुका जसजशा जवळ येत आहेत, निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशा आपल्यावर खालच्या पातळीवर टीका होताना दिसते. प्रकाश आंबेडकरांनी अगदीच खालच्या पातळीवर 2 दिवसापूर्वी तुमच्यावर टीका केली. त्याचबरोबर नारायण राणेंनी देखील तुमच्या टीका करताना आग लावे आहे, शरद पवार आग लावे आहेत अशा पद्धतीचा एक शब्द वापरला. कसं बघता या वक्तव्याकडे? ज्या पद्धतीने
कसं वाटतं सांगा, सिंधुदुर्गाचा काय विषय झाला, तिथे शिवछत्रपतींचा पुतळा कोरला झाला, त्या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या तुम्ही सांगताय. मी तिथे गेलोच नाही. मी फक्त अस्वस्थता त्या संबंधीची व्यक्त केली आणि नुसती अस्वस्थता व्यक्त केल्याच्या नंतर एवढ्या निर्णय आमच्या विचारांना येत आहे, याचा अर्थ की किती अस्वस्थ.
अजून किती जणांचा करेक्ट कार्यक्रम करायचा शिल्लक आहे?
कार्यक्रम करेक्ट करायचा जबाबदारी आमच्या अध्यक्ष जयंत पाटील.
महामार्गावर अजूनही निर्णय नाहीये. महाविकास आघाडीने अनेक आंदोलन केली तरी देखील हा प्रकल्प लादला जातोय.
शक्तीपीठ महामार्ग.
नाही, मी थोडी बहुत माहिती त्याची घेतली. मी मुख्यमंत्र्यांची त्या प्रश्नावर असणार आहे, पण प्रायमा फेसी मला असं वाटतं की या महामार्गाची काही आवश्यकता नाही. आज बाकीचे जे रस्ते आहेत ते रस्ते आधी चांगले करूया. पुण्याला इथे जायचं ते इथून बेळगावला जायचं त्याला काही तास लागतात. ती स्थिती बदलायची असेल तर ह्या रस्ते जे आहेत प्रचलित ते उत्तम करूया, नंतर नवीन प्रकल्प आता घ्यायचं तर नाही त्याचा विचार करता येईल. आज तिची आवश्यकता नाही.
आपलं तुतारी जे चिन्ह आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये समाज चिन्ह दुसरं असल्यामुळे काही फटका बसला
तो मला कोर्टात आहे.
चिन्ह पिपाणी जे होतं ना, साताऱ्याचा आपला फटका बसला, साताऱ्या पिपाणी रद्द केलं, रद्द केलं. तुतारी सारखं चिन्ह होतं ते रद्द केलं. विधानसभेचा काही प्रश्न नाही.
जो निर्णय झाला तो महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने त्यांचा झाला. महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाच्या अंडर महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत हे त्यांच्या कार्यक्षेत्रात येतं. विधानसभा, लोकसभा येत नाही, ते केंद्राच्या निवडणूक आयोगाच्या अंडर येतं. त्यामुळे हा कुठला निसर्ग प्रश्न आहे तो अजूनही आमच्या सुप्रीम कोर्टात आहे आणि त्याचा निकाल लागेल कधी त्याची आहे.
साहेब,
साहेब, तुम्ही 4 दिवसाच्या
भाजपचे काही नेते अजितदादांबद्दल आता उघडपणे विरोधात बोलायला सुरुवात केली आहे. अजितदादांना सोबत घेतलं म्हणून आमचं नुकसान झालेलं आहे. राष्ट्रवादीचे जे अजितदादांच्या सोबत नेते आलेले ते आमच्या सोबत बसले तर बसलो तर आम्हाला उलट्या होतात, अशा पद्धतीची भाषा त्यांच्याकडून केली जाते. म्हणजे अजितदादांना आता महायुतीच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न दिसतोय का?
असा एक तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्याच्यात आम्हा लोकांचा कधीच काही संबंध नाही आणि त्यावर ते एकमेकाच्या संबंधी काय म्हणताय त्यांच्या त्यांना दाखवा, आम्ही काय त्यामध्ये
साहेब, जवळपास 4 दिवसाच्या दौऱ्यावरती तुम्ही आहे कोल्हापूरच्या. गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्याला 4 दिवस कोल्हापूरमध्ये एकसारखं पाहण्यात आलेलं नाही, मात्र आता विशेष लक्ष कोल्हापूरमध्ये तुमचं पाहायला मिळते. कालच तुम्ही कागलमध्ये देखील जाऊन त्यांची उमेदवारी जवळपास जाहीर देखील केलेली आहे. अशाच पद्धतीनं कोल्हापुरातल्या अनेक जागा लढवण्यासंदर्भात राष्ट्रवादी म्हणून तुमचा आता काही विशेष प्रयत्न असणार आहे का? 4 दिवसाचा दौरा हा विशेष मानला जातो.
असं आहे की मला जर संधी मिळाली तर महाराष्ट्रात काही गावं असेल की तिथे मी अगत्याने जाऊ इच्छितो, त्याच्यात कोल्हापूर आहे. हवा चांगली आहे, पांढरा रसा तांबडा रसा चांगला दिसला.
साहेब, साहेब.
आणि ठीक आहे. आणि कोल्हापूर कसं आहे की कुठल्याही गोष्टीवर आता कालच मला कोणते सांगत होतो, माझ्या गाडीत कोणते होतं तुमच्याबद्दल बोलत होतो.
फालतू व्हायरस.
तुम्ही जात असताना एक पॉईंट असा होता की तिन्ही बाजूचे रस्ते अडवले. ते पोलीसचे लोक आम्ही लोक जातात खूप रस्ते अडवतात. तर माझ्या शेजारी बसलेले लोक म्हणत होते की म्हणजे मी नाही कसं ते अडवतात, हे योग्य नाही. तर आमच्या शेजारच्या सरकारने सांगितलं नाही, ही पद्धत आहे, ट्रॅफिक कंट्रोल करण्याच्यासाठी त्यांनी केलेला निकाल आहे. आणि लोकांना काय आवडत नाही, कोल्हापूरच्या लोकांना कौतुक वाटतं. मी म्हणलं की हा कौतुक वाटतं का नाही माहीत नाही, पण लहानपणापासून मी कोल्हापूरला जे काय ऐकलंय शिकलोय ते अशा गाड्या थांबवल्या तर कोल्हापुरात ज्याची गाडी थांबवली त्याची प्रतिक्रिया आहे. कोण सुकाणीचा चालला तो?
आणि काय?
<laughs>